नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज एकादशी आहे. एकादशीच्या निमित्ताने आपण साबुदाणा खिचडी बनवूया, ती पण चुलीवर. चला तर मग आपण साबुदाणा खिचडी बनवूया. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: बटाटे, कोथिंबीर, मीठ, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि भिजवलेला साबुदाणा. चला तर आपण चूल पेटवून घेऊया. छान असा जाळ झालाय आपला. तर आता आपण बटाटे उकडून घेऊया. छान असे आपले बटाटे उकडलेले आहे. चला तर मग आपण खिचडी बनवून घेऊया. आपण आता हे शेंगदाणे छान असे भाजून घेऊ. आपले शेंगदाणे भाजताय तोपर्यंत आपण बटाटे सोलून घेऊया. शेंगदाणे छान असे आपले भाजून झाले, आपण काढून घेऊया. छान आपण शेंगदाण्याचे वरचे टलफर काढले, तर आता आपण हे पाखडून घेऊया. आपण छान असे शेंगदाणे खलबत्त्यात कुटून घेऊया. चला आपण छान अशी हिरवी मिरची कापून घेऊया. मी दळून नाही टाकत आहे, छान असे बारीक बारीक काप करून घ्यायचे त्याचे. आपण आता बटाट्याचे छान असे काप करून घेऊया. छान तापलंय, आता आपण यात मिरची घालू. कापलेला बटाटा घालू आपण. थोडं मीठ घालू आपण याच्यात बटाट्यामध्ये, म्हणजे थोडेसे खारसट लागतील बटाटे. आता आपण साबुदाणा घालूया.
शेंगदाण्याचा कूट घालूया. थोडं मीठ घालूया आपण. मी मीठ हातानेच टाकते, एक अंदाज असतो आपला, त्या अंदाजानुसार. थोडीशी कोथिंबीर छान अशी आपण परतून घेऊ. छान अशी आपली खिचडी परतून झाली आहे. हे बघा, मस्त कलर आला आहे. चला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आपण छान अशी चटणी बनवून घेऊया खिचडी सोबत खायला. तेल टाकते थोडं. थोडी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाणे हे मी दळून घेतले चटणीसाठी. थोडंसं पाणी टाकूया आपण, जास्त घट्ट नको आहे. थोडी कोथिंबीर घालूया. एक उकळी काढून घेऊ आपण. थोडं मीठ घालू. बघा, छान अशी उकळी आली आहे, मस्त कलर आला आहे. चला, चटणी आपली तयार झाली आहे. छान अशी आपली खिचडी तयार झाली चुलीवरची आणि त्यासोबत चटणीही तयार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.